नमस्कार मित्रांनो, सध्या CDPOची विभागीय परीक्षेची जाहिरात आलेली आहे. एकूण 258 जागा आहेत. बऱ्याच वर्षांनंतर खरं तर MPSC पहिल्यांदाच विभागीय परीक्षा घेते महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत CDPOची आणि त्यासाठी 258 जागा ह्या की खूप जास्त आहेत विभागीय परीक्षेसाठी. आपण त्याच्याबाबत आज पाहणार आहोत. आपला CDPOमध्ये पेपरचा अभ्यासक्रमामधला जो दुसरा भाग आहे कायदे, तो घटक आपण घेणार आहोत. पण थोडक्यात आपण आज त्याबाबत थोडीशी माहिती पाहू. ही CDPO ही गट ब राजपत्रित पोस्ट आहे आणि एकूण 258 जागा आहेत. MPSC जाहिरात ऑलरेडी आलेली आहे. याची जाहिरात आली म्हणजेच एक्सपेक्टेड आहे ती 2 ते 3 महिन्यात त्याची परीक्षा होईल. याच्यापूर्वी मी आत्ता विभागीय एक्साईज जे आहे डिपार्टमेंटल एक्साईजचे बॅचेस घेतल्या होत्या, त्याचं देखील असंच झालं होतं. ॲड आली आणि त्यानंतर 2-3 महिन्यात परीक्षा झाली. साधारणतः 1 ते 3 महिने हा त्यांचा पिरियड आहे ॲड जाहिरात आल्यानंतर परीक्षा घेण्याचा MPSCचा. आपण आत्ताच्या ज्या छोटा व्हिडिओ आपण जो इंट्रोडक्टरी बनवतो त्यामध्ये काय पाहणार आहोत, तर ह्या परीक्षेसाठी पात्रता काय लागणार आहे, नंतर अभ्यासक्रम काय आहे परीक्षेचा, नंतर आपल्या ऑनलाईन बॅचचे स्वरूप कसं असेल, नंतर आपल्या कायदे बॅचचा निकाल कसा असेल आणि विद्यार्थ्यांची यादी. आपल्याला आपण एक्साईजच्या आणि सब रजिस्ट्रारचे कायदे बॅचेस घेतले आहेत आणि दोन्हीचे एकदम आउटस्टँडिंग निकाल आहेत, तुम्हाला ते पाहायला मिळतील. नंतर क्लासरूम बॅचचे आपले वेळापत्रक कसं राहील, आपण कशा प्रकारे घेणार आहोत, बॅच कंडक्ट कशी करणार आहेत आणि संपर्क, तुम्हाला जर संपर्क माझ्याशी करायचा असेल तर तो कशा कशा प्रकारे तुम्ही करू शकणार आहेत. ही जी पात्रता याच्यामध्ये दोन विभाग आहेत, महिला व बालविकास विभागातील संवर्ग आणि ग्रामविकास विभागातील संवर्ग. हे दोन संवर्गामधील ठराविक पदे या परीक्षेसाठी पात्र आहेत. साधारणतः गट क चे जे पदं आहेत, ज्यांना 7 वर्षांचा अनुभव आहे, ते सगळे पात्र राहतील. त्याच्यामध्ये हे जे महिला व बालविकासमध्ये कार्यकारी सचिव गट क हे जे आहेत ते देखील त्यासाठी पात्र आहेत. सहाय्यक निरीक्षक जे आहेत प्रमाणित शाळामध्ये ते गट कचे ते पात्र आहेत. कार्यालयीन अधीक्षक गट क हे पात्र आहेत. मुख्य सेविका गट क हे पात्र आहेत. बघ एक लक्षात घ्या, हे जे पद मेन्शन केलेत हे तुम्ही जर ह्या नावाच्या पदाला कार्यरत असताल तरच तुम्ही क्वालिफाईड आहेत. तुम्ही जर शाळेवर असताल आणि मुख्य सेविका नसताल तर तुम्ही क्वालिफाईड नाही आहेत या परीक्षेसाठी. ह्या पदावर तुम्हाला 7 वर्षांचा अनुभव पाहिजे तर तुम्ही क्वालिफाईड आहेत. ती तरी त्याची आपल्या ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुपला एक ग्रुप बनवला, त्याच्यावर त्याची एक परीक्षेची माहिती दिली, तुम्ही त्याच्यावर पहा, त्याच्यामध्ये काय काय आहेत. यूट्यूबला तुम्हाला अनेक व्हिडिओ देखील सापडतील त्या पात्रतेसंदर्भाचे, पण तुम्ही स्वतःहून ते वाचा तर तुम्हाला ते लक्षात येणार आहे की आपण त्याला क्वालिफाईड आहेत की नाही. बाकी कोणाच्या ऐकण्यावर वगैरे असं नुसतं त्याच्यावर जाऊ नका, तुम्ही व्यवस्थित डिटेल तुम्हाला माहिती असली पाहिजे. नंतर समुपदेशक गट ब अराजपत्रित ते पात्र आहेत. संरक्षण अधिकारी प्रोटेक्शन ऑफिसर आहेत ते पात्र आहेत. विधी सल्लागार गट ब जे आहेत अराजपत्रित ते पात्र आहेत. ग्रामविकास विभागातील साधारणपणे विस्तार अधिकारी जवळपास सगळे पात्र आहेत. त्यातील कृषी विस्तार अधिकारी कृषी, नंतर विस्तार अधिकारी शिक्षण, नंतर विस्तार अधिकारी सांख्यिकी, नंतर विस्तार अधिकारी पंचायत, नंतर विस्तार अधिकारी, हे आरोग्य पर्यवेक्षक विस्तार, समाज कल्याणच्या याच्यामधले पर्यवेक्षक तसेच विकास प्रकल्प अधिकारी, हे प्रशासन अधिकारी लिपिक संवर्गमधून आणि सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, हे जे गटकचे जिल्हा तांत्रिक सेवा गटक अंतर्गतचे जे पदं असतात ज्याला ते आता तुम्ही ह्या पदावर विस्तार अधिकारी शिक्षण या पदावरच पाहिजेत आणि त्या पदावर असाल तरच तुम्ही क्वालिफाईड आहे. तुम्ही जर या पदावर नसाल तर तुम्ही ह्या परीक्षेसाठी क्वालिफाईड राहणार नाहीत. त्याच्यामुळं तसंही फॉर्म भरताना तुम्हाला ते सर्व डिटेल लक्षात येईल. MPSCची प्रोफाईल करायला थोडासा वेळ लागतो. जे परीक्षा देण्यास इच्छुक आहेत त्यांनी लगेच MPSCची प्रोफाईल तयार करणं अपेक्षित आहे. हा परीक्षेचा अभ्यासक्रम पाहू. परीक्षेमध्ये हे पेपर 1 आणि पेपर 2 असे आहेत. पेपर 1 100 प्रश्न 200 गुण 1 तास वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन, एक प्रश्न 4 पर्याय. तसंच पेपर 2 100 प्रश्न 200 गुण 1 तास वस्तुनिष्ठ बहुपर्याय, मराठी माध्यम, इंग्रजीचं इंग्रजी माध्यम, बाकी मराठी माध्यम. याच्यामध्ये मराठी इंग्रजी पेपर 1ला सामान्य ज्ञान आणि शासनाची निवडक कायदे हे पेपर 1ला आणि पेपर 2ला पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान हे सर्व कायदे आहेत. साधारणतः असं जनरली पाहण्यात येतं, म्हणजे विभागीय आता डिपार्टमेंट एक्साईज झाली त्याला देखील हे 3 घटक मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान हे 60 प्रश्न राहण्याची शक्यता आहे आणि हे जे शासनाची निवडक संस्था व कायदे आहेत हे 40 ते 50 प्रश्न त्याच्यावर राहण्याची शक्यता आहे. हे तर 100 प्रश्न आहेत त्यांनी सांगितले पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान. नकारात्मक गुण असतं, एक प्रश्न चुकला तर त्याचा 1/4 मार्क वजा होतो किंवा 4 प्रश्न चुकले तर त्याचा 1 मार्क वजा होतो, म्हणजे त्या प्रमाणात. मग हे याच्या एका प्रश्नाला 2 मार्क आहेत वगैरे ते कॅल्क्युलेशन काढायचं. आपला एक्साईजचा रिझल्ट कसा आला ते थोडक्यात सांगतो, म्हणजे तुम्हाला आपण जी बॅच घेणार त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीसा अंदाज येईल. 2017ला आपले एक्साईज सब इन्स्पेक्टर 48 झाले होते, जे की महाराष्ट्रातला रेकॉर्ड होता. 2018-19ला जागा एक्साईज विभागातल्या फार कमीच जाहिरात आल्या त्या 25-30ची, तर त्यामध्ये 4 आणि 3 विद्यार्थी सिलेक्ट झाले. 2021ला जी परीक्षा झाली त्यात 114 जागांसाठी परीक्षा झाली होती, त्यातील आपले 47 विद्यार्थी होते. नंतर 2022ला 9 जागांसाठी परीक्षा झाली, त्यातील आपले 5 विद्यार्थी होते. 9 जागांसाठी 5 महाराष्ट्रातील पहिले तिन्ही टॉपर आपले होते, OBC topper, open topper, general बाकीचे कॅटेगरीतले टॉपर सगळे होते. हे एक्साईज सब इन्स्पेक्टरचे हे 107 आत्तापर्यंत टोटल सिलेक्शन झालेलं आहे. आता सध्या आपण डिपार्टमेंटल एक्साईजची एक बॅच घेतली, त्याचा रिझल्ट परीक्षा झाली सप्टेंबरमध्ये, त्याचा रिझल्ट पेंडिंग आहे. तर त्याचा एक्सपेक्टेड रिझल्ट या महिन्यात किंवा डिसेंबरमध्ये येईल, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये. तर त्याच्या 130-37 जागांसाठी परीक्षा होती. तर आपला एक अंदाज आहे की 70 विद्यार्थी आपले होतील, पण ज्यांनी बॅच केली त्या विद्यार्थ्यांचा असा अंदाज आहे की आपल्या बॅचचे साधारणतः 100+ विद्यार्थी सिलेक्शन होतील. पण ते रिझल्ट आल्यावर कळेल, त्यावेळेस मी तुम्हाला त्याबाबत सांगेलच, एक व्हिडिओही आपण बनवू. हे एक्साईजची नाशिकला जे पोलीस अकॅडमी आहे तिथं ट्रेनिंग होते, तर त्यांचे पासिंग आउटच्या वेळेस मी गेलो होतो. तर याच्यातले एक्साईजचे काही विद्यार्थ्यांबरोबर एक फोटो आहे.
सब रजिस्ट्रारची जी पहिल्यांदाच महाराष्ट्रात परीक्षा झाली ती MPSCने घेतली होती. 2022ला परीक्षा झाली होती, 2022ची परीक्षा 23मध्ये झाली होती. तर त्याच्या 78 महाराष्ट्रात जागा होत्या, एकूण 2.5 लाख फॉर्म होते. तर 78मधले आपले 48, आपले 40 विद्यार्थ्यांचं आपलं सिलेक्शन होतं. हा एक MPSCमधला Record आहे. या 40मध्ये महाराष्ट्रातले सलग 1 ते 14 Topper आपल्या बॅचचे विद्यार्थी आहेत आणि हे देखील MPSCमधला एक Record होता. कायदे घटकामध्ये लिडिंग मार्क मिळवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या सर्व याद्या एक्साईज सब इन्स्पेक्टरच्या 107 विद्यार्थी आणि सब रजिस्ट्रारचे 40 विद्यार्थी, या सर्वांच्या नावासहित रँकसहित तुम्हाला यादी आपल्या टेलिग्राम चॅनलला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला अवेलेबल आहे. तुम्ही प्रत्येकाचं नाव पाहू शकता. तुम्हाला वाटलं तर कोणी माहितीतलं असेल तर त्यांना फोन करून देखील विचारू शकतात. हे एक यांची यशदामध्ये ट्रेनिंग होती, त्यावेळेस त्यांच्याबरोबर एक तिथं गेलो होतो, तर त्यांच्यावर एक फोटो सेशन केला होता. हे सर्व सब रजिस्ट्रार विद्यार्थी आहेत. हे आपल्या अकॅडमीचे संचालक आहेत. <clears throat> कायदे अभ्यासक्रममध्ये पेपर 1मधला काही घटक आणि पेपर 2 पूर्ण आहे. पेपर 1मध्ये RTI, RTS, आणखी शासनाचे विधिविषयक काम चालू, नियमावली, मानवी हक्क, राज्य बाल संरक्षण आयोग वगैरे असे कायदे त्याच्यातले काही पार्ट आहेत. नंतर भाग 2मध्ये जो की 100 मार्कांचा पेपर आहे, पेपर 2, याच्यामध्ये संविधान आहे जो की एक महत्त्वाचा भाग आहे. नंतर नागरी सेवांचे नियम आहेत. नागरी सेवांचे नियम हे एकूण 10 नियम आहेत वेगवेगळे. तर ऑलरेडी याच्यातला काही भाग, याच्यातला काही भाग, RTI, RTI जसं मगाशी म्हटलं की विभागीय जी एक्साईज झाली राज्य उत्पादन शुल्काची परीक्षा, त्यांना याच्यातला जवळपास 50% अभ्यासक्रम होता, तो ऑलरेडी मी शिकवला आहे. आणि ह्या बरेचसे कायदे सगळे मेजॉरिटी माझ्या नजरेखालून किंवा शिकून झाले आहेत बऱ्यापैकी. त्याच्यावर तुम्ही हे सेवेच्या सर्वसाधारण अटी शर्ती, शिस्त व अपील हे सर्व महत्त्वाचे काय नियम आहेत. विभागीय ASO परीक्षा जी होती मंत्रालयाची, त्याला देखील हे कायदे आहेत. हे सर्व तुम्हाला पुन्हा एकदा शिकवणार आहे. नंतर महिला व बालविकास विभागांतर्गतचे कायदे, नंतर बाल कल्याण याचा नियम आहे, हा कायदा नाही आहे, म्हणजे ॲक्ट नाही आहे. आणि नंतर एकात्मिक ICDS जे आहे स्कीम, त्याच्या देखील तो अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहे पेपर 2मध्ये. पेपर 2 100 मार्क, 100 प्रश्न 200 गुण. पेपर 1मध्ये कायदे घटक 40 प्रश्न 80 मार्क, असं मिळून साधारणपणे 280 मार्कांचा कायदे घटक राहणार आहे. याच्यामध्ये आपण बॅच घेताना पहिल्या टप्प्यात पेपर 1चा कायदा भाग 1मध्ये घेणार. पेपर आपण महत्त्वाचे 3 टप्पे घेणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये एक शिकवणं होणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये टेस्ट सिरीज आणि रिव्हिजन आणि प्रोसेसिंग होणार, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचे ठराविक जागेवरचे लाईव्ह सेशन होतील. मग संभाजीनगर, नागपूर, पुणे या भागात ज्यांना शक्य त्यांनी एकत्र येऊन आपण त्यांचे एक सेशन घेऊ आपण, रिव्हिजनचे सेशन्स म्हणू, डाऊट सॉल्विंग, प्रॉब्लेम सॉल्विंग, आणखी कोणाच्या अभ्यासातल्या काही पाठांतराच्या काही अडचणी असतील तर त्या.
टीचिंगमध्ये म्हणजे काही आपला अभ्यासक्रम कव्हर करण्यामध्ये भाग 1 जो असेल त्याच्यामध्ये पेपर 1चे कायदे आपण घेणार आहेत, याला फर्स्ट पार्ट केला आहे. भाग 2 जो करू, पेपर 2मधील प्रशासकीय कायदे म्हणजे नागरी सेवेचे जे नियम आहेत ते सगळे आपण घेणार. नंतर भाग 3मध्ये राज्यघटना घेणार आपण पेपर 2मधला, आणि भाग 4मध्ये पेपर 2मधले इतर कायदे आहेत ते आपण घेणार आहेत. म्हणजे त्याचं एक तुम्हाला एक ढोबळ स्ट्रक्चर आपलं बॅचचं कसं कसं आहे, सुरुवातीला आपण काय घेणार, नंतर काय घेणार, शेवटी काय घेणार, हे प्रत्येक घटकाचा प्रत्येक कायद्याचा ते झाल्यावर आपण रिव्हिजन घेतो. साधारणतः एक्सपेक्टेड आहे की 8 ते 10 रिव्हिजन आपल्या कायद्यांच्या होतील बॅचमध्येच. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्या करताल तो त्या वेगळ्या राहिल्या. ही आपली बॅच परीक्षा होण्याच्या किमान 1 महिन्या अगोदर पूर्ण करण्यात येईल, म्हणजे इथून पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये ती बॅच पूर्ण होईल. आपल्या बॅचचं स्वरूप कसं राहणार आहे? आपली बॅच ऑनलाईन ऑफलाईन राहणार, म्हणजे लाईव्ह राहणार. ऑनलाईन तुम्हाला ॲपवर उपलब्ध राहणार. क्लासरूममध्ये पुण्यात क्लासरूम देखील मध्ये बॅच होणार. तुम्ही कोणतेही एक जॉईन करू शकता. शक्यतो ऑफलाईन क्लासरूम केलेली बरी, ज्यांना शक्य नाही त्यांनी लाईव्ह करावी सकाळची, आणि लाईव्ह ज्यांना शक्य नाही त्यांनी रेकॉर्डेड बॅच देखील पाहू शकतात. हे तिन्ही ऑप्शन, एकदा बॅच घेतली काय तुम्हाला तिन्ही ऑप्शन तुम्हाला जे हवे ते तुम्ही अटेंड करू शकतात. ही जी आहे ऑनलाईन, ऑफलाईन आणि लाईव्ह. ऑनलाईन म्हणजे तुम्ही मोबाईलवरून नंतर रेकॉर्डेड बॅच पाहू शकतात. ऑफलाईन म्हणजे क्लासरूममध्ये, लाईव्ह म्हणजे तुम्ही सकाळी इथं बॅच चालू असताना त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्याबरोबर पाहू शकतात. रेकॉर्डेड व्हिडिओज जे असतील लाईव्ह बॅचसाठी, ऑनलाईनसाठी तुम्हाला नंतर पाहिजे असेल तर ते रेकॉर्डेड व्हिडिओ देखील उपलब्ध असतील. आपला आत्तापर्यंत 147 विद्यार्थ्यांची निवड झाली, 107 दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क आणि 40 सब रजिस्ट्रार, आणि आता जवळपास 70 ते 100 विद्यार्थी विभागीय राज्य उत्पादन शुल्क परीक्षेमधून डिपार्टमेंटल एक्झाम होती देखील, तर त्यातून होणं एक्सपेक्टेड एक अंदाज आहे, रिझल्ट येईल त्याचा. नंतर आतापर्यंत बऱ्याच बॅचमध्ये 13+ वेगळ्या बॅचमध्ये शिकवण्याचा अनुभव आहे. वेळोवेळी आपल्या कायदे घटकांचे लाईव्ह सेशन होतील, म्हणजे जरी बॅच असेल तरी पण इंटरॅक्शन, तुमचे प्रॉब्लेम सॉल्विंग, डाऊट सॉल्विंग हे आपले साधारणतः आठवड्यात एकदा लाईव्ह सेशन होतील. संपूर्ण अभ्यासक्रमाचे आपले एकूण 10 रिव्हिजन होतील. ॲक्च्युली 10 कमी आहेत. याच्या अगोदर डिपार्टमेंटल एक्साईजला किंवा सबरेस्टला आपल्या खूप जास्त रिव्हिजन झाल्या त्या, पण ते मी किती आत्ता सांगितलं तरी तुमचा लगेच त्याच्यावर विश्वास नाही बसायचा, पण आपले 10 रिव्हिजन तरी ॲटलिस्ट होतील पूर्ण कायद्यांचे. हा संपर्क आहे माझा 7350244922. माझं BSc LLB झालं आहे. मी Bank PO म्हणून देखील सिलेक्टेड होतो. न्यायाधीशांच्या पूर्व आणि मुख्य परीक्षांचा मला अनुभव आहे. UPSCचे, MPSCचे आणि UPSCचे मिळून 7+ इंटरव्ह्यूचा मला अनुभव आहे. ॲक्च्युली जास्त आहेत, त्यामध्ये सहाय्यक सरकारी अभियोक्ता KAPP त्यांचे देखील अनुभव आहे. टेलिग्राम चॅनल आहे आपलं लॉ अकॅडमी पुणे, @ टाकायचं सर्चला लॉ अकॅडमी पुणे, तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर बाकी हे सर्व जे मी मागाशी म्हटलं मुलांची यादी नावांची ती तुम्हाला तिथे अवेलेबल होईल.
आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तर त्याची टेलिग्रामवर लिंक देण्यात येईल. तर तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवरून आपला महिला व बाल विकास जो आहे विभाग त्याच्या परीक्षेच्या तयारीसाठी एक ग्रुप जॉईन करू शकतात. त्याच्यामध्ये आपली दैनंदिन इंटरॅक्शन राहील. अशा प्रकारे एकंदरीत बॅचचं स्वरूप राहील. अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Android application, WhatsApp link, Telegram link ह्या सर्व आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या असतील. त्या तुम्ही ज्या तुम्हाला आवश्यक आहेत त्या सर्व जॉईन करा. परीक्षा देण्यास जे देत असतील, तयारी करत असतील त्यांनी आवश्यक जॉईन करा. आत्ता शेवटच्या टप्प्यात बरेचसे क्लासेस चालू होतील, बरे जे की मी दरवर्षी पाहत येतो, पण प्रॉपर जो अप्रोच आहे तो खूप कमी जणांना असतो. आणि मी डेडिकेटली फक्त लॉच शिकवतो 2017पासून आणि नेहमीच आउटस्टँडिंग रिझल्ट आहेत. बाकीच्या भपकेबाजीला मार्केटमध्ये तुम्ही जाऊ नका. MPSCचा फार विचित्र कारभार चालतो क्लासेसचा. चालेल मित्रांनो, काही आवश्यकता लागली तर तुम्ही माझे संपर्क करा. Thank you.